ज्याला अत्यंत गरज आहे, ज्याच्या घरामध्ये मुलगा आजारी पडलाय त्यांना पटकी झट येऊ शकता, ज्याचा अति महत्वाचं काम आहे त्यानं येऊ शकता. पण ज्याला कामच नाही तिथं उभं गणपती 10 दिवस तुम्ही रासारी नाचणार. सरकार नोकरदार, अधिकारी, मंत्री 1.5 दिवसाचा गणपती ठेवते, ते आपण हिंदू धर्माचा आहे आणि सण हा केलाच पाहिजे. गणपती मनोजदादाच्या टीमनं आणि मनोजदादानं असं नियोजन केलंय, ज्याला भारूड बघायचं आहे त्याला भारूड आहे, ज्याला अभंगाची कीर्तनाची वाणी आहे, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज यांच्यावरती प्रवचन कीर्तन सांगण्याची व्यवस्था आहे. कुणाला भजन करायचं आहे, कीर्तन करायचं आहे ती सुद्धा व्यवस्था आहे. कुणाला आपल्या अंगात मराठ्याच्या जरा रक्त सळसळतंय त्याच्यासाठी सुद्धा डीजे आहे, त्याची काळजी करू नका. पण आपण सगळ्यांनी मिळून संघर्ष मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. तुम्हाला एक सांगतो साधं उदाहरण, महाराष्ट्रातल्या सगळ्या दादांची माफी मागतो, सगळ्या राज्यसभेच्या खासदारला, राज्यसभेच्या माजी खासदारला, विधान परिषदच्या माजी आमदारला, स्टँडिंग आमदारला आणि विधानसभेच्या 288 आमदारला आणि पराभूत आमदारांना स्वतः मनोज दादांनी फोन केला आणि त्यांना बोलवून घेतलं. आणि त्यांनी अगोदर सांगितलं होतं त्या सरकारनं ह्याच मागच्या की आम्ही तुम्हाला आरक्षण कसं देणार, त्याला ठाम काय आहे, त्याला प्लॅटफॉर्म काय आहे. तर मनोज दादाने सांगितलं आता 58 लाख नोंदी निघाले, सगळ्या आमदार जी येते तर तिथे जी पुटू टाकते तर ती मनानं आली नाही, ती ही वाघानं खूप अडकवलाय म्हणून तिथे येते. ती आमदार तिथे भेटायला गेलाय दादाला, दादाने होप टाकलाय की तिथे भेटायला येते ते, त्याला सांगितलंय त्या पद्धतीनं आरक्षण आम्हाला कुणबीचा आणि ओबीसी मधनं मिळायला पाहिजे. आम्ही कुणाचं आरक्षण करणार नाही. राजश्री शाहू महाराजाचा जे आदेश आहे, भारतीय रत्न घटनेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी संविधान आहे त्या संविधानामधलं आम्हाला आरक्षण पाहिजे. दादाजी तब्येत साथ देत नाही मित्रांनो, सगळ्याला दिवसभर बोलायचं आहे, दिवसभर फोटो काढायचे आहेत, पण तब्येतीमुळं समजून घ्या तुम्ही. जी नियोजन आहे ती सगळ्यांनी उद्यापासनं नाही आतापासनं सोलापूर जिल्ह्यात असो, कोल्हापूर जिल्हा असो, सातारा जिल्हा असो, तिकडं उस्मानाबाद जिल्ह्यात आपलं पाहुणं आहे, त्या पाहुण्याचा कार्यक्रमाला फोन आल्यानंतर त्याला एवढंच सांगा की 27 ऑगस्टला मुंबईमध्ये तुझ्या घरातलं कोण येणार आहे. प्रत्येकाने ही मेसेज वापरला पाहिजे आणि ही आपल्या लेकराबाळाची लढाई. जर उद्या माझं पोरगा आज नवीन आहे, जर आरक्षणाला मी नाही गेलो दिल्ली मुंबईला तर पोरगा म्हणे मला नोकरी नाही लागल्यावर ना, अरे गरीबाच्या झोपडीमध्ये ज्या संघर्ष होता मनोज जरांगे पाटील आंदोलन करत होता त्यावेळेला तुम्ही कुठं होता त्याचं उत्तर द्या, त्यावेळेला तुमच्या काय उत्तर असणार, त्यासाठी जायचं आहे. आणि वाघ असा आहे, सरकार कुणाचे बी असू द्या, विरोधी पक्ष नेता कोण बी असू द्या, कुणाला कसं जाळ्यात घेऊन आरक्षण घ्यायचं एवढी मात्र अक्कल ह्या वाघाला चांगली आहे. कारण शेतकऱ्याच्या पोटाला जन्माला आलेले लेकरू आहे, ज्याचे आईबाप लोकांच्या कारखान्यावरती काबाड कष्ट करून नगरी गाडीमध्ये वळल्या भाकरी आणि गरगट्यामध्ये गाडीमध्ये खाल्लेल्याचा मुलगा आहे. त्याच्यामुळं कुठेही तडजोड न करता आपल्यासाठी लढणारं नेतृत्व आहे. आणि कैलासवासी अण्णासाहेब पाटलानंतर स्वच्छ आणि चारित्र्यवान नेतृत्व आहे. कुणालाही झळ न लागता आपल्याला वकिलांना बाहेर घ्यायचं आहे, आपल्याला डॉक्टर लोकांना बाहेर घ्यायचं आहे, आपल्याला शिक्षक लोकांना, एका एका घरात दोन दोन शिक्षक आहेत ते, आणि त्याच्या गाडी घरात झाकून आहे, त्याला म्हणायचं तू येत नसला तर तुझा मेहुणा पाठव आणि त्याच्यात आपली चार घालायची, असं निवेदन करावं लागेल. गोड बोलून करावं लागेल, मतभेद बाजूला ठेवावं लागते, शेजा पाजाराचं भांडण बाजूला ठेवावं लागेल. ही सगळं आता ही कुठल्या तर भीमा नदी तुम्ही ती गुंडाळून टाकावं लागतंय. आणि उद्या येणाऱ्या 29 ऑगस्टला आपल्याला तिथं पोचायचं आहे. आपल्याला 27 ऑगस्टला सकाळी 7ला निघायचं आहे. दादा तिथनं निघाले की आपण पुण्यात जॉईन व्हायचं आहे आणि पुण्यातनं मिळून जायचं आहे. पण जाताना जी छत्रपती शिवाजी महाराज, जी संभाजी राजेने जी लढाई केली, त्या लढाईसाठी ही वाघ मैदानात उतरतोय. त्याच्या मागं तुम्ही आम्ही शेतकऱ्याचा मावळा, मराठ्याचा मावळा म्हणून पाठीमागे उभा राहायचं, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. आणि येणाऱ्या 27 ऑगस्ट पर्यंत सगळी घरातली कामं करून घ्यायचे. कुणाच्या लग्न असलेल्या, कुणाचा कांदा लावायचा असेल, कुणाचा रोप टाकायचा असेल, रोप टाकल्यानंतर 1.5 महिन्याने येत आहे कांदा लावायला, तरी सुद्धा आपल्याला जायचं आहे. आपण घरात महिन्याचा बाजार भरून ठेवा आणि ज्याला खरंच त्याच्या घरात त्याच्या आईवडिलाची गरज आहे त्यांना तुम्ही तिथं 3 दिवस राहा, पण तू एकटाची येताना शेजारला आणू नको, नाहीतर तुम्ही म्हणसाल गल्लीत मंडळ आहे, गणपती आहे, गणपती केलाच पाहिजे, गौरी केलीच पाहिजे, ही हिंदू आहे आणि ही सण सगळं करणार आम्ही. पण ही आंदोलन यशस्वीपणानं पार पाडायचं. आपल्याला जेवणाची काय काळजी करू नका. मुंबई पुण्याला लोक आम्ही नेलेल्या भाकरी दादा शेंगदाण्या पोळ्या येताना खाल्ल्या ते मी येताना आमच्या बायकून दिलेल्या, त्यामुळे जेवणा ठेवण्याची काळजी करू नका. सरकारला काळजी आहे, एवढा वाघ मोठा आहे, कशाला भ्यायचं आहे कोणाला, फक्त शिस्तीत जायचं. ह्या नावाला आणि ह्या चारित्र्याला जपायचं आपल्याला. ही नाव फार मोठं मराठ्याचं नेतृत्व, त्या नावाला आजपर्यंत कलंक लागला नाही आणि हिथून पुढे लागू द्यायचं नाही. हिथं बसलेल्या माझ्या सहित सगळ्या मराठ्याची जबाबदारी आहे. म्हणून मित्रांनो कळकळीच विनंती, कोण कुठेही बसा, काय बी करा, पण 27 ऑगस्टला सगळं बाजूला ठेवून एकमेकाच्या गाडीत बसा आणि तिथंपर्यंत पोचा आणि आपल्याला आरक्षण घेतल्याशिवाय माघारी यायचं. तुम्ही ज्याची 12वीला पोरगी आहे, ज्याची इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलंय, ज्याचं डिप्लोमाला ऍडमिशन घेतलंय, ज्याचं मेडिकल कॉलेजला ऍडमिशन घेतलंय आणि ज्याचा पॉईंट न हुकलंय, त्याच्या आईबापाच्या व्यथा आणि वेदना तुम्ही ऐकून घ्या आता गेल्यानंतर, आणि मग तुम्ही ठरवा आरक्षणाला यायचं का नाही. वस्तुस्थिती आहे, लाखो रुपये दादा, माढा तालुक्यातले एक बावीचं गाव आहे, अमोल तारकला फोन लावून दिलता मी. त्यानं सांगितलं असं ऍडमिशन घेताना मला 1.5 लाख रुपये भरावं लागत, ओबीसी मधनं भरलं त्याला. शेवटच्या लिस्टमध्ये दादा त्याला सोयरी कॉलेज मधनं इंजिनिअरिंग कॉलेज आपलं BP Ronge sir 34,000त ऍडमिशन झालं. की मला रात्री 9 वाजता फोन केला. मी म्हणलं मला करू नको, त्या अमोल तारकला फोन जोडून दिला. त्यानं दादाचा आभार मानलं. ते काय म्हणला, माझं 34,000त ऍडमिशन झालंय, माझ्या पोराला 1.5 लाख रुपये भरावं लागत होतं. ही दादामुळे झालं, ही कुठल्या राजकीय पुढाऱ्यामुळे झालं नाही. आपल्या दादासाठी लढत नाही तर आपल्या लेकरा बाळासाठी आपण उभा राहायचं आहे. म्हणून माझे मित्रांनो विनंती आहे, मतभेद बाजूला ठेवा, कोण कुठं आहे काय ही बघू नका तुम्ही. माझी कळकळीची विनंती आहे, मराठा जातीत काय मोठा असेल तर इगो लय मोठा आहे, ती इगो तेवढा बाजूला ठेवा. इगो एकबार बाजूला ठेवला का, अहो मनोज दादाला आम्ही आज बघत नाही, 2014 पासून बघतोय. 2017ला 18ला आम्ही साष्ट पिंपळगावच्या आंदोलनाला गेलतो. विनायकराव मेटे साहेब गेले, बिचाऱ्याने त्या सुद्धा कौतुक केलं. तेव्हापासून आपण फॅन आहे. आता लयच गर्दी झाल्यामुळे आम्ही मागच्या कडेला आहे, काय असतंय, पण आमचं प्रेम आहे दादा. हा, आता गर्दी अख्ख्या महाराष्ट्रात नाही, असू द्या, पण विठ्ठल माझा आहे, मी नामदेव आहे, असू द्या. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराज पुढे येते ये ना, पण आमच्यासाठी दादा आपण सुद्धा ओबीसीत बसलोय बरं का. हा, आणि सांगायचं म्हणजे दादा, अंकोले गाव माऊली पवारचं 99% ओबीसीत बसले. वर द्या गाव 99 9 100% ओबीसीत बसले. अशा सगळ्या गावाने ओबीसी नाही, फक्त आपल्या मराठी लोकांना आळसले की निघील का, काढा येईल का, जाऊन तिथं उभं राहून प्रशासनापाशी बसून काम करून घेतलं पाहिजे. ती सगळी तुम्हाला ओबीसीचं दाखला मिळते. आता उळं म्हणून एक गाव आहे माढा तालुक्यात, लोकरे कंपनी, विलास लोकरे, लवळ गाव, तिथं 80% लोक निघाली आणि त्याच गावातली 10-12 घरं सुस्त्याला आली ती, त्यांचं सुद्धा निघालं. म्हणजे दादा हे तुमच्यामुळे निघालं. आमच्यासारख्या माणसांना माहीत नव्हतं की ओबीसी मध्ये नोंदी आहेत त्या, ही तुम्ही आंदोलन केल्यामुळे निघालं. आम्हाला एकच सवय लागली आहे दादा, किलोभर मटण आणायचं, बाजरीच्या भाकरी 10-12 कुस्करून खायला झोपायचं. ही तुम्ही आम्हाला जागृत केलंय आणि तुम्ही आमचं दैवत आहे. तुम्ही सांगील तसं नियोजन इथं बसलेल्या सगळ्याच समन्वयकाने करायचं आहे. मग राजन भाऊ असतील, अमोल बापू असतील, माऊली पवार असतील, लाळे वकील असतील, प्रमोद डॉक्टर असतील, सगळ्या तालुक्यातल्या समन्वयकांना माझी विनंती आहे, तुम्ही प्रत्येक तालुका गावागावात बैठक घ्या. तुमच्या मागे आम्ही मराठा म्हणून 100% उभा राहणार. इथं बसलेला मराठा, कारण तुम्ही समाजाचं काम करताय आणि कुणासाठी करताय ते आमच्या लेकराबाळासाठी करताय. आणि तुम्ही कुणाच्या पाठीमागं आहे? आदरणीय मनोज दादांच्या पाठीमागं आहे. म्हणून आम्ही तुम्हीच सांगेल तसं नाही, तुम्ही म्हणला चालत जाव, चालत यायची आहे. तुम्ही मुंडवाडी म्हणून गाव आहे दादा, तिथं तुमचा वाढदिवस केलता गेल्या बारीला. माऊली पवारनं फार प्रशासनामध्ये त्रास झाला त्यावेळेला, तिथं रक्तदान शिबिर होऊ देत नव्हते दादा. तिथली पोरं मोटरसायकलवर आलती आपल्या वाशीपर्यंत, मुडवी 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 गाव.
मुडवी मुडवी
10-15 आणि अशी लोक आहेत की प्रेम वेडा प्रेम आहे. अरे एखादा जर माणूस प्रेमात वेडा झाला तर आत्महत्या करतोय, तशी मनोज दादावर प्रेम करणार या मराठ्यात 80% विडी झाली ती लोक. हे लक्षात राहू दे. पण दादा तुम्ही आमची एक विनंती आहे इथं बसलेल्या सोलापूर जिल्ह्याच्या वतीने, तुम्ही जी आंदोलन सांगेल ते आमची तयारी, तुम्ही जी सांगेल ते आमची तयारी. फक्त आमचं म्हणणं आहे, आमचं पोरगं 35-40 वर्ष होत तर तुम्ही ह्या महाराष्ट्रात दिसायला पाहिजे, एवढी आमची विनंती. कारण असा नेता परत मिळाला. आमच्या आईबापानंतर शेजाऱ्याकडे पीठ मागायला गेलं तर ती सपाट शेर देते. वस्तुस्थिती आहे दादा, तुम्ही एवढं प्रामाणिक काम करताय समाजासाठी आणि तुम्ही कुठलीही अपेक्षा ठेवत नाही. मी एकबार घरी गेलो दादाची मंडळी आजही साधं वागणार साधं राहणार. आम्ही ग्रामपंचायतचे सरपंच झालो तर बायकोला पैठणची साडी आणतो दादा, वस्तुस्थिती आहे. पण तुम्ही प्रामाणिक नेतृत्व आहे, तुमची गरज आहे या महाराष्ट्राला. पक्ष कुठलाही माहीत नाही, महाराष्ट्रात अनेक मुख्यमंत्री झाले पण निस्वार्थीपणाचं काम तुमच्याकडून मिळालेलं आहे. दादा लाख मेले तर चालते, पण तुम्ही जगला पाहिजे ना, तुम्ही उपोषण केलं नाही पाहिजे. ही आमची भूमिका आहे. म्हणून मला बोलण्याची संयोजकांनी सकल मराठा समाज आणि ग्रामीण आणि शहराच्या वतीनं मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो. आणि नियोजन हे असं दादाच आहे, सगळ्यांनी मनापासून काम करावं अशी विनंती करतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बोला, तुम्हाला बोलायचं ना?
2 मिनिटं बोला की.
ते महिला भगिनीला बोलायचं.
मीटिंग मध्ये आहेत, मीटिंग मध्ये.
बोला बोला.
काढायचा फोटो काढायचा नाही.
नाव मी लक्ष्मी महादेव, मी आता तुम्ही म्हणाला की कोण इंजिनियरला, कोण डॉक्टर, त्या ठिकाणी त्यांच्या घरी जाऊन विचारलं.
तिकडून काढा लाईव्ह.
तुमच्या विचारापेक्षा मी स्वतः इथं आहे. माझ्या भावाच्या मुलाला 600 मार्क पडले होते. असं वाटत होतं की मिळेल मिळेल शेवटपर्यंत, पण मिळालं नाही त्याला. शेवटी तो म्हणला मी केलं तर हेच करणार, नाही तर मी पुढे शिकणार असं. त्यांची परिस्थिती नसताना सुद्धा तो आता परदेशात मुलाला पाठवून दिलाय. आज त्यांना प्रत्येक महिन्या महिन्याला तिथं पाठवायचे पैसे म्हणताना किती त्यांना त्रास व्हायला हे आता कळायला लागलंय. त्यासाठी आपल्याला आरक्षण खूप गरजेचं आहे.
प्रियंका
सध्या मी परिस्थिती त्याची हे करतोय.
नमस्कार दादा. सुरुवातीपासून मी तुम्हाला भेटायला पण येत होते. मी लास्ट टाइमला पण तुम्ही ज्यावेळेस पंढरपूरच्या दौऱ्यावर आला होता,
मोठ्यानं बोललो आवाज.
ज्यावेळेस तुम्ही पंढरपूरच्या दौऱ्यावर आला होता त्यावेळेस पण आपलं बोलणं झालं होतं, पण त्यावेळेस गर्दी भरपूर असल्यामुळं तुम्ही म्हणला होतात की तिकडे या, भेट भेट घ्या, पण मला काही झालं नाही. तोच विषय आहे की जसं म्हणजे पुरुषांचं संपर्क कार्यालय आहे की बाबा बिनधास्तपणे जाऊन काहीतरी अडीअडचणी बोलू शकतात, तसं म्हणजे महिला तिकडे जाऊ शकतात असं काही नाही, पण सगळ्या महिला नाही जाऊ शकत. तर महिलांचं पण एक संपर्क कार्यालय किंवा एखादं कॉन्टॅक्ट पण झालं पाहिजे. म्हणजे कसं सगळेजण बिनधास्तपणे फोन करू शकतात, माहिती मिळवू शकतात. जे आपण एखाद्या म्हणजे जे मराठा जे रक्षक आहात आता सगळेजण, जे महिला त्यांना फोन नाही करू शकत, तर एखाद्या महिलेला विचारून आणि डिटेल माहिती हे करून त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतो, असं मला वाटतं.
नियोजन सांगा, नियोजन.
एक लक्षात घ्या, आता आरक्षण का घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे, सगळी चर्चा झाली.
नियोजन सांगा.
आता त्याच्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही. किती महत्वाचं हे पण आपल्याला कळलं. आता काय करायचं नियोजन हे महत्वाचं. आज किती तारीख आहे? 6 ऑगस्ट. आपल्याला 27ला निघावं लागेल. आपल्याजवळ राहिलेत आता फक्त 19 दिवस. हां, 19 दिवसामध्ये मगाशी मनोजदादांनी जो फॉर्म्युला सांगितला तो मी पुन्हा एकदा सांगतो. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये किमान 1000 कॉन्टॅक्ट आहेत, 500 कॉन्टॅक्ट आहेत. पर्सनल लेवलला आता आपल्याला फोन करावे लागतील. पर्सनल पाहुणा असेल, मेहुणा.